ट्रक ॲग्रिगेटर let's ट्रान्सपोर्टने सिरीज ई फंडिंग राऊंडद्वारे मोठी झेप घेतली. बावीस मिलियन डॉलर म्हणजे एकशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचा निधी उभारलाय. या यशामुळे एका एल I C एजंटचा मुलगा, कंपनीचा सहसंस्थापक sudarshan Ravi Jha याची चांगलीच चर्चा होते. कारण या एल I C एजंटच्या मुलाने सातशे कोटींचा startup उभारलाय. सुदर्शनची ही कंपनी ट्रक्सच्या ॲग्रिगेटर सारखी वेगवेगळ्या व्यवसायांना सेवा देत असते. त्यांच्या सेवेमुळे वाहतूक सुलभ करण्याचा प्रयत्न केला जातो. दोन हजार पंधरा मध्ये पुष्कर सिंग, sudarshan Ravi Jha आणि I I T Kharagpur मधून शिकलेला अंकित पराशर या तिघांनी ही कंपनी सुरू केली होती. ही कंपनी सर्व व्यवसायांना वाहतुकीसाठी ट्रक सेवा पुरवते. असंघटित लॉजिस्टिक उद्योगांना संघटित करणं हे या कंपनीचं उद्दिष्ट आहे आणि यातूनच त्यांनी आता एकशे त्र्याऐंशी कोटी रुपयांचा निधी सध्या उभारलाय. सुदर्शनचा जन्म एका अत्यंत साधारण कुटुंबात झाला. त्याचे वडील एल I C agent होते आणि आई गृहिणी. दोन हजार आठ मध्ये त्याने I I T Kharagpur मधून शिक्षण घेतलं. बालपणी सुदर्शनला I S officer व्हायचं होतं. कॉलेज झाल्यानंतर त्याने ॲक्सेंचर आणि जे पी मॉर्गन सारख्या मोठ्या कंपन्यांमध्येही काम केलं होतं. त्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये त्याने आपल्या मित्रांबरोबर हे startup सुरू केलं आणि त्यातून आज सातशे कोटींहून अधिक कमाई झाली आहे. तर अत्यंत साधारण घरातून आलेली व्यक्ती एवढी मोठी झेप घेऊ शकते हे पाहिल्यावर सुदर्शनचा अभिमान नक्कीच सगळ्यांना वाटतोय आणि अनेकांना त्याच्या या स्टोरीने बळ सुद्धा मिळतंय. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.